नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झटपट रेसिपीमध्ये नाश्त्यासाठी उपमा. तर आपण उपम्याची रेसिपी बघूया. आपण उपमा बनवतोय. उपमा बनवण्यासाठी असा जाडसर रवा घ्यायचा आहे. तर आता हा चार ते पाच लोकांसाठी मी रवा उपमा बनवते. तर मी जवळजवळ दीड पाव हा रवा घेतला आहे. तर आपण पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी मूग डाळ, त्यानंतर मी ड्रायफ्रूट फ्राय करून घेतलेत, त्यानंतर आपल्याला लागणारी मिरची आणि कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपण आता करूया उपमा. कढईमध्ये जे ड्रायफ्रूट तळून घेतले त्याचं थोडंसं तूप बाकी आहे, याच तुपामध्ये आपण हा रवा भाजून घेऊया. अगदी भाजण्यापुरतंच तूप आहे, जास्त प्रमाणात नाही आहे. त्याला रवा छान असा भाजून घेऊया आपण. आता आपला रवा छान भाजून झाला आहे. आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊया. मस्त छान लाल भाजायचा, म्हणजे रो जो उपमा आहे तो असा मोकळा सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. तर मी आता हा भाजलेला रवा एका भांड्यामध्ये काढून घेते. तर आता आपण रवा काढून घेतला आहे आणि आता आपण कढई ठेवून छान उपम्याची फोडणी कशी करायची ती दाखवते. तुम्ही या पद्धतीने उपमा केला की तुमचा उपमा टेस्टी तर बनणारच आहे, पण अगदी मोकळा सुटसुटीत बनतो. तर पाहूया आपण उपम्याची फोडणी. तर आपण आता याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत फोडणीसाठी.
आता सगळ्यात पहिली याच्यामध्ये आपण मोहरीचा तडका देणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये जाईल मूग डाळ. त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालून घ्या आणि आता आपण कढीपत्ता घालूया. यानंतर जाईल मिरची आणि आता याच्यामध्ये जाईल कांदा. आता हे आपण चांगलं लालसर कांदा होऊन द्यायचा आणि जी मूग डाळ आपण फोडणीला घातलेली आहे ती अशी दाताखाली मस्त टचटच येते, ती छान वाटते. जर तुम्हाला नाही आवडत तर ती तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर कांदा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात थोडंसं हिंग घालून घ्या. तर आता आपण हिंग घालून घेऊया आणि यामध्ये जाईल एक चमचा हळद. याच टाईमला जर तुमच्याकडं गाजर असेल तर तुम्ही गाजर कापून घाला. आता माझ्याकडं नाही म्हणून मी नाही घातलं. आता आपला कांदा होत आलाय, पण आपल्याला अजून लाल करायचा आहे. <clears throat> माझा थोडा घसा खराब झालाय त्याच्यामुळे आवाज जरा घोगरा येतोय. तर आता थोडंसं थंड वातावरण आहे म्हणून उपम्यासाठी आपण थोडंसं पाणी गरम करून घेतले. आता यामध्ये चवीपुरतं एक चमचा मीठ घालून घेऊया. मिक्स करून घ्या. आता कांदाही आपला लाल झालाय आणि आता याच्यावर आपण घालून घेऊया भाजलेला रवा. तर आता हा चिकटलेला रवा गरम आहे त्याच्यामुळे चिकटला गेलाय, तो मी व्यवस्थित हाताने काढून घेते. आता सगळा रवा याच्यात घातलाय आपण आणि आता तो मी हलवून घेते. छान हा जो मसाला आहे तो मिक्स करून घेऊया आपण.
आपला चांगला मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेते आणि आता छान आपण याला मिक्स करून घेऊया. या प्रोसेसला गॅस स्लो ठेवा आणि रव्याच्या गुठळ्या न होता छान असं मिक्स करून घ्या. आणि मिक्स झाल्यानंतर थोड्या वेळ आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपला हा रवा आहे तो छान फुलतो. तर अगदी आता पाच मिनिटात छान वाफळून आपला रवा तयार होईल. असं पाच मिनटं झाकण ठेवून आपण रवा ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस तो रवा जाड असतो, तर तो छान असा फुलला जातो आणि एकदम आता आपला हा उपमा रेडी असेल. याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूट वरून घाला किंवा त्यामध्ये मिक्स केले तरी चालतात. तर मैत्रिणींनो, आता छान आपला हा उपमा असा मस्त फुलला आहे आणि पाहू शकता असं छान मोकळाही झाला आहे. हे पहा, आता आपण डिश बनवूया. यावर आपण वरून घालणार आहोत कोथिंबीर, तर ती घालून घेते पहिली मी. तर आता आपण डिश बनवूया. असा गरम गरम वाफलता रवा, सॉरी उपमा, आणि यावर असे आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स, तर हे असे वरून घालून घ्यायचे, म्हणजे खाताना ते लूज पडत नाही आणि मुलं आवडीने खातात. सो आपली ही डिश रेडी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा उपमा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. तर आता उपम्यासाठी बनली आहे अशी आमची मैफिल. कसा झालाय उपमा?
छान.
छान छान. अरे वा वा वा.
एकदम छान.